लढले ना धर्मासाठी लढले, ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले, शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले, फक्त देशासाठी लढले. नमस्कार मित्रांनो, मी सानिका. आज पंधरा ऑगस्ट भारताच्या स्वातंत्र्याचा सुवर्ण दिन मानला जातो. देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून, बंधनातून मुक्त झाला. अखंड भारताचा राष्ट्रीय सण हा उत्साहाचा आणि आनंदाचा दिवस. या स्वातंत्र्य प्राप्तीसाठी अनेकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. अशा अनेकांच्या शौर्यातून, बलिदानातून मिळालेल्या या स्वातंत्र्याच्या या आधुनिक युगाच्या उंबरठ्यावर आपल्याकडून पतन व्हायला लागले. हे कुठेतरी थांबायला हवं असं मला वाटतं. आपल्या समाजात, देशात सुरक्षितता राहिली नाही. जातीचे भांडवल केले जाते किंवा श्रीमंत गट किंवा सावकाराचे हातपाय पकडावे लागतात. मग आहोत का आपण स्वतंत्र? प्रत्येक निवडणुकीनंतर महागाई सुमारे दहा टक्के वाढते. कष्टाचा पैसा जगण्यापुढे शून्यवत ठरावा असा गैरमार्गी पैसा उघडपणे व्यवहाराच्या क्षेत्रात फिरत राहतो. हे चलनवलन आपल्या मागे अनितीची लाट घेऊन येते. ती थोपवण्यासाठी एखादा सत्याग्रही प्राणपणाला लावतो. पण हा खारीचा वाटा आज रामायण घडवू शकत नाही. पण रामच जागेवर नसेल तर खारीला बळ कुठून येणार? राष्ट्राच्या जीवनात जेव्हा सुवर्णकाळ आला होता तेव्हा एक गोष्ट प्रत्ययास येत होती, मनुष्यबळाचे व्यवस्थापन उत्तम पद्धतीने घडत होते. शिवछत्रपतीने हे बळ जोखले, जाणले, जपले व समाज जीवनात सुखाचे पर्व निर्माण केले. विद्यमान भारतातील लोकशाही लोकशक्तीचा वरपांगी उद्घोष केला जातो, पण तिचे भरण पोषण केले जात नाही. माणसे अक्षरशः हवालदिल झाले आहेत. कुठल्याही प्रकारची सुरक्षितता दिसत नाही. भर दिवसा सर्वांसमक्ष अपराध घडत आहे, अपराधी मोकाट फिरत आहे. हे हे स्वतंत्र योग्य राहील का? स्वप्नातला भारत जर का घडवायचा असेल तर आपण स्वप्नातला भारत जर का घडवायचा असेल तर आपण असीम त्यागाची, राष्ट्रभावनेची कदर केली पाहिजे. तर आणि तरच भारत आणि भारतातील प्रत्येक जण स्वतंत्र होईल असे मला वाटते. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेल, शेवटी जाता जाता एवढेच म्हणेल, माझा भारत देश महान, माझा भारत देश महान, आम्हाला वाटतो तो छान, आम्हाला वाटतो तो छान. नका करू सैनिकांचा अपमान, नका करू सैनिकांचा अपमान, कारण तेच वाढवत आहे आपल्या तिरंग्याची शान, आपल्या तिरंग्याची शान. धन्यवाद.
धन्यवाद सानिका.